नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. ह्याने ही सेवा केली त्याला त्याचं ते फळ मिळालं, त्याने ती सेवा केली त्याला त्याचं ते फळ मिळालं. मी अशी कोणती सेवा करू की त्या सेवेमुळे मला अगदी चोवीस तासात रिझल्ट मिळेल? तर बघा, सर्वात आधी तुमच्या मनातील भाव महत्त्वाचे आहेत. मी तुम्हाला आज अशी एक सेवा देणार आहे की या सेवेमुळे तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होणार आहे. तर ती सेवा कोणती आहे सांगते ऐका. नमस्कार, Swami kutumb या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण कसं करावं हे मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही ही सेवा केली तर तुमचे जे कोणते प्रश्न आहेत, तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. बघा, सगळ्यात आधी स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण कोणी करावं? तर बघा, स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं पारायण कोणीही करू शकतं, त्याला बंधन नाही. तर त्याचे काय नियम आहेत? तर नियम तुम्हाला सात दिवस कडकडीत नॉनव्हेज बंद करायचं आहे आणि परान्न तुम्हाला घ्यायचं नाही. तर हे नियम आहेत. आता बघा, ही सेवा करताना तुम्हाला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. तर संकल्प कसा करावा? तुमच्या उजव्या तळहातावर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर ना त्यात थोड्याशा अखंड अक्षदा टाकायच्या आहेत, हळदी कुंकू एखादं फूल टाकायचं आहे. तुमच्या घरात स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल तर तुम्हाला फोटो समोर महाराजांच्या बसायचं आहे आणि संकल्प करायचा आहे की स्वामी, मी तुमचं पूर्ण नाव सांगायचं आहे, तुमचं गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप गोत्र सांगितलं तरीसुद्धा चालेल. आणि तुमच्या मनातील इच्छा कोणत्या आहेत त्या पूर्ण होत आणि मी जे हे पारायण करते ते निर्विघ्नपणे पार पडो असं महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर ते पाणी तुम्हाला एखाद्या ताम्हणात सोडायचं आहे. सोडलेलं पाणी तुम्हाला तुळशी मातेला न घालता एखाद्या फुलझाडाला किंवा फळझाडाला तुम्हाला घालायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता बघा, संकल्प करून झाला. आता सकाळी काय करायचं आहे, तुमच्या देवघरातील जी स्वामींची मूर्ती असेल तर स्वच्छ पुसून घ्या. मूर्ती असेल तर अभिषेक घाला आणि फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या. पुसून घेतल्यानंतर ना त्यांना ही ना तर अष्टगंध, तुमच्याकडे जी कोणती फुलं आहेत ती फुले त्यांना समर्पित करा, त्यांना अर्पण करा. आणि तुम्ही जी कोणती भाजी भाकरी बनवली आहे ती तुम्हाला नैवेद्य ठेवायची आहे. फक्त त्यात कांदा लसूण नसावा. जर कांदा लसूण घातलेली भाजी असेल तर तुम्ही एखादं फ्रूट तुम्ही ठेवू शकता किंवा ड्रायफ्रूट ठेवू शकता. तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही ठेवू शकता. अगदी पांढरा भात आणि दूध ठेवलं तरीसुद्धा चालेल. शेवटी काय तर तुमच्या मनातले भाव हे महत्त्वाचे आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे बघा, संकल्प केल्यानंतर ना संकल्पयुक्त ही सेवा आहे, त्यामुळे तुम्हाला नॉनव्हेज कडकडीत बंद, परान्न बंद आणि तुम्हाला दुसऱ्याचं काहीच म्हणजे कोणाचं खायचं नाही. आणि वाचनाचा नियम म्हणजे तुम्ही समजा आत्ता या वेळेला या घडीला जर तुम्ही पारायण करायला बसलाय तर उद्यासुद्धा त्याच वेळेला तुम्हाला बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे, एक दीप देवासमोर प्रज्वलित करायचा आहे, तुमच्या घरातील गणपती बाप्पा, कुलदैवत यांचे आशीर्वाद घ्यायचा आहे आणि तुम्हाला पारायण करायला सुरुवात करायची आहे.
सुरुवात करताना तुम्हाला महाराजांसमोर बसून तुमच्या मनातील इच्छा पहिल्या दिवशी पहिल्याच वेळेस फक्त एकदा संकल्प करायचा आहे. काही लोक संकल्प करायला लावला की सात दिवस संकल्प करतात, पण तसं करू नका. संकल्प फक्त पहिल्याच दिवशी तुमचा असणार आहे. संकल्पयुक्त सेवेने काय होतं तुम्हाला सांगते, तुमच्या मनातील इच्छा लवकर पूर्ण होते. म्हणजे तुम्ही जी सेवा करताय ती देवांपर्यंत लवकर पोहोचते. त्यामुळे संकल्पयुक्त सेवा तुम्हाला करायचा आहे. तर बघा, स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं तुम्हाला एक ते एकवीस अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. एका बैठकीत पठण करायचं आहे. आता बघा, तुमच्या घरात लहान मुलं असतील, त्यांना घ्यायला कोणी नसेल तर तुम्ही एकदा उठला तरीसुद्धा चालेल. हे महाराजांना पण समजते की तुमचं लहान मुलं आहे, ते रडते, ते खाण्यासाठी काहीतरी मागते आणि तुमच्या घरात दुसरं द्यायला कोणीच नाही, मग तुम्हाला उठावंच लागणार आहे. तर ठीक आहे, महाराज समजून घेतील. पण उगाच कोणाचा तरी फोन आलाय, तुम्ही फोनवर बोलताय किंवा समोर पोथी वाचताय, दुसरं शेजारी कोणतरी बोलते, त्यांच्या बोलण्याकडे तुमचं लक्ष आहे, किंवा तुम्हाला मध्येच काहीतरी खाण्याची इच्छा झाली म्हणून तुम्ही उठताय, तसं करू नका. तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करायची आहे, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय, मग काही नियम पाळणे सुद्धा तुम्हाला गरजेचे आहेत. आणि बघा, सात दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं सुद्धा पालन करायचं आहे. मग तुमच्या मनातली इच्छा तुम्हाला पूर्ण करायची. आणि सात दिवस तुम्हाला नुसतं पुस्तक वाचून थांबायचं नाही. बघा, पुस्तक वाचले, ह्याची त्याची टीका केली, कुणाच्या विषयी तरी आपण काहीतरी चुकीचं बोलतोय किंवा कुणाचे तरी गाराणे गातोय, तसं करू नका. सात दिवस तुम्हाला तसं तर कधीच कोणाची गाराणे गाऊ नये, कोणावरही टीका करू नये, पण कधीतरी आपल्या तोंडातून असा शब्द एखाद्याला वाईट वाकडे जात असतात, ठीक आहे, पण ह्या सात दिवसात तर या चुका तुम्ही करू नका. आता बघा, ज्यावेळेस तुमचं पारायण पूर्ण होईल, आता काय करायचं, पूजा मांडणी करायची का? तर नाही. तुमच्या घरात स्वामींची मूर्ती आहे, फोटो आहे, मग तुम्हाला वेगळी पूजा मांडणी करायची काहीही गरज नाही. पण तुमची इच्छा आहे की मला सेपरेट पूजा मांडणी करायची आहे, तुमच्याकडे भरपूर जागा उपलब्ध आहे, ठीक आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकता. एका सेपरेट पाटावर एक तांब्याचा कलश ठेवावा, स्वामींची मूर्ती किंवा फोटो ठेवावा, एखादं फळ ठेवावं, फुलं समर्पित करावी, ठीक आहे, एवढीच पूजा, बस, दुसरं काहीही नाही. आणि संकल्पयुक्त सेवेने बघा तुम्हाला एक हजार एक टक्का फळ मिळणार. फक्त तुमची सेवा इथून पाहिजे, मनापासून पाहिजे, अगदी श्रद्धेने. स्वामी आपले गुरु आहेत आणि हे माझं काम होणार म्हणजे होणारच. बघा, माणसाचे काही प्रारब्धाचे भोग असतात, भोग भोगूनच संपवावे लागतात. आता काही लोक म्हणतात आम्ही ही सेवा केली, आम्ही ती सेवा केली, तरीसुद्धा मला फरक पडला नाही, मी एवढे पारायण केलं, आम्ही असं केलं. पण हो, तुमच्या प्रारब्धाचे भोग तुम्हाला भोगूनच संपवावे लागतात आणि भोगून संपल्यानंतरच तुम्हाला फळ मिळतं. काही लोकांची लोकांना अशी प्रचिती आलेली आहे की बघा, काहींना पारायण चालू केलं की लगेच त्यांना त्याचं फळ मिळालं, पण काहींना थोड्या उशिरा मिळालं. पण ठीक आहे, तुम्ही विश्वास ठेवा. इथे काय महत्त्वाचं आहे तुम्हाला माहिती आहे, विश्वास, महाराजांवर ठेवलेला विश्वास. बघा, अशी कितीतरी कामे आहेत, माझीसुद्धा किती महाराजांकडे मागून सुद्धा अजून झालेली नाही, पण मला माहिती आहे त्याचं कारण काय हे सुद्धा मला माहिती आहे. त्यामुळे मी शांत आहे, मी माझा विश्वास कधीही डगमगू देत नाही. आता बघा, मी असं पारायण केलं होतं मी माझ्या भावाच्या कामासंदर्भात, तर ते काम भावाचं पटकन झालं होतं. पण काही कामं अशी असतात की ती रखडलेली जातात. मग आपल्या प्रारब्धाचे भोग जिथे आडवे येतात तिथे महाराजांना दोष का द्यायचा? उलट बघा, तुम्हाला ती सहन करण्याची आणि लढण्याची ताकद मात्र महाराज देत असतात. ही अशी एकमेव सेवा आहे की या सेवेमुळे तुमचे प्रश्न सुटणार म्हणजे सुटणार. भले ते सुटले नाहीत तरीसुद्धा ते का सुटत नाहीत हे तुम्हाला महाराज कोणाच्या तरी तोंडून नक्कीच ऐकवणार. बघा, काही वेळेला काय होतं, आपल्याला जे डोळ्याने चांगलं दिसतं तेवढंच माहीत असतं, पण त्याच्यात त्याच्या पलीकडे काय हे आपल्याला माहीत नसतं. हे फक्त आणि फक्त स्वामी महाराजांनाच माहीत असतं. त्यामुळे तुम्ही थोडा संयम ठेवा, कोणत्याही गोष्टीत जास्त घाई करू नका. एखादं काम मनासारखं होतं तर कधी मनाविरुद्ध होतं, पण ते सुद्धा सहन करण्याची तुमच्याकडे तेवढी ताकद पाहिजे. मग ही ताकद आपल्याला महाराज देत असतात. महाराज या ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक आहेत. त्यांच्या आज्ञेनुसार झाडाचं पानसुद्धा हलत नाही. आपण तर कोण? आपण तर मनुष्य. बघा, हे पारायण जर तुम्ही करत असाल ना तर अगदी मन लावून करा, मनापासून करा. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार ही एक हजार एक टक्का मी तुम्हाला गॅरंटी देते, कारण मी सुद्धा ही पारायणं केलेली आहेत. अशी कितीतरी कामं माझी झालेली आहेत. त्यामुळे तुम्ही विश्वासाने करा आणि ह्या सेवेचा सर्वांनी लाभ. तर केलेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.